हे क्या, बहुतेक भाऊला काहीतरी सुगावा लागलाय.
अरे होय, शिकारी कुत्र्यासारखा कसा वासावतोय त्या बघ.
विचार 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 काय, 2 दिवस दिला ना सूर्याचा डोक ठेवला नाही, हा बाहेर काढीन सगळा. जाताय सोनापुरात, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही घराशी जा, चला.
आम्ही पण येतो आहे.
तुम्हाला सांगितलं नाही एकदा घराशी जा म्हणून, चला निघा.
अरे तो आला आणि मला बोलला होडी मोडली आहे माझी, तर नेऊ काय म्हणतो, तुमची होडी नेऊ काय? तर मी म्हटलं ने. माझ्याकडची पोरं जमा केल्यान आणि तो गेला घेऊन. आणि तसा पण सूर्या काय तांडेलच आहे. तर म्हटलं जा त्याच्याबरोबर. तर निसता जाताना त्याच्या तोंडावर निसता काला कालपाट पडलेला होता. तर मला काय समजला नाही रे एवढं काय त्याचं.
मला वाटतंय त्यानं ना शेसन काम केला आणि त्याची मुलं त्याची तंद्री लागली आणि बोट खडपावर जाऊन आहे ना बत्यानाच्या लाकडाला मार लागून गमत उपाटला बोटीला त्याच्या. तर त्या बोलला मला का माझी पण बोट भरकाडली होती म्हणून आणि मासं पण काय गावलं नव्हतं. मज त्या कालपर्यंत इथं होता, मग आज कुठंतरी नाहीसा झालेला आहे.
अरे भय न बघ कोणचं त्या गोगलाच्या घाटीतनं उतरत येतात बघ वरनं. भय काय, कोण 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 गो?
भाऊ सूर्यासारखाच वाटतोय का?
हा, अरे होय
बघ आधी तू, हो ना?
होय होय होय.
क्या इथं काय करतोस आहे?
इथं काय म्हणजे मी रस्त्यानं जात होतो तेव्हा तू दिसलंस म्हणून आलो इथे भेटायला.
काय क्या किती खोटं बोलावं माणसान.
मग खरं बोलता, तुला भेटायलाच इथे येऊन थांबलोय.
आता परत मार काय करतोस आहे का?
मारतील, मारू देत. अगो मला बोलायचं होतं तुझ्याशी म्हणून मी भेटायला बोलत होतो तुला.
नाही बरोबर, मी कवटात आजच बाहेर आलोय ना. हा, मला खुल्यातच काढ आता. अरे भाऊंच्या पडवीत नाटेव्यासारख्या त्याच्याकडे बघित होतास तर मला समजलंच नसेल.
अरे तसं नाही आहे बॉ.
तू गप. अरे सूर्यन तुझ्यासाठी एवढं काय काय केला, हा त्याची जाण नाही काय तुला? तू राहा नरकोंडीच खायत राहा, फाजील झालेला साला.